असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत आणि काही नामांकित नंदींचे या मैदानात पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की शेवाळ्याबांचा पाखऱ्या या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात पाखऱ्याच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे, गट क्रमांक एक तास क्रमांक चार वरती आणि पाखऱ्याचा पायरा असणार आहे सुलतान बरोबर. त्यानंतर रायफल एक एक्क्याऐंशी, रायफलच्या नावावर या मैदानात मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक दोन तास क्रमांक एक वरती, त्यानंतर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक सहा वरती. तर बघूया आपण रायफल या दोन्ही गटांपैकी कुठल्या गटात पळते. त्यानंतर मित्रांनो कळंबीच्या शंभूच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे, गट क्रमांक दोन तास क्रमांक पाच वरती. त्याच्यानंतर याच गटात मित्रांनो गट क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक सात वरती सर्जा आणि गुरु आपल्याला पळताना दिसणार आहे आणि त्याच गटात तास क्रमांक दोन वरती आपल्याला राणा पळताना दिसणार आहे. तर बघूया या दुसऱ्या गटात आपल्याला काटाकीर लढत बघायला मिळणार आहे, तर त्या लढतीचा विजय कोण घेत आहे. त्यानंतर पिस्टन पिस्टन आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीन तास क्रमांक एक मध्ये पळताना दिसणार आहे आणि याच गटात मित्रांनो आणि याच गटात मित्रांनो तास क्रमांक तीन वरती सासवडचा कन्हैया आणि याच गटात आपल्याला तास क्रमांक चार वरती कबीर आणि मन्या पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सुंदर बॉस आणि वजीर या दोन्ही नंदींपैकी मित्रांनो एक नंदी आपल्याला गट क्रमांक चार तास क्रमांक दोन मध्ये पळताना दिसेल आणि याच गटात मित्रांनो साई अकरा अकरा तोडकरचा साई मित्रांनो आपल्याला याच गटात तास क्रमांक नऊ मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो आज आपल्याला एक मोठी जोडी पळताना दिसणार आहे, ती म्हणजे चिमण्या आणि कॉन्ट्रॅक्ट चिक्या. मित्रांनो ही जोडी आपल्याला शंभर टक्के आज पळताना दिसणार आहे आणि ही जोडी आपल्याला गट क्रमांक आठ तास क्रमांक दोन मध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर बघूया मित्रांनो या जोडीला आज किती स्पीड लागतंय. त्याच्यानंतर मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो सर्जा तर पायरा अजून माहीत नाही, पण जर का पाहिला तर मित्रांनो आज आपल्या सर्जा नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक पाच तास क्रमांक आठ वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक बत्तीस तास क्रमांक सहा वरती. तर शक्यतो मित्रांनो आपला सर्जा घोटकरांचा गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक आठ मध्येच पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शेवाळे आबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक नऊ तास क्रमांक तीन वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक तेवीस तास क्रमांक तीन वरती. तर आपल्याला आबांचा पाखऱ्या या मैदानात गट क्रमांक नऊ आणि तास क्रमांक तीन मध्येच पळताना दिसेल. त्याच्यानंतर शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा या मैदानात एकत्र पळताना दिसणार आहे. आणि हा घरचा साज मित्रांनो आपल्याला गट क्रमांक दहा तास क्रमांक पाचमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर या मैदानात दोरलेचा हरण्या सातशे बावीस आपल्याला या मैदानात गट क्रमांक चौदा तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट चिक्याच्या नावावर मित्रांनो एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंधरा तास क्रमांक चारवरती. तर आपल्याला चिक्या तर आपल्याला गट क्रमांक आठमध्ये दिसणार आहे चिमण्यासोबत पळताना. तर बघूया त्या गटात नाही पडलं तर आपल्याला या गटात चिमण्या आणि बका चिमण्या आणि कांडपी चिक्या पळताना दिसतील. त्याच्यानंतर बौद्धांचा लक्ष मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक सोळा तास क्रमांक सहावरती पळताना दिसणार आहे. आणि आता आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूरच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. आणि आपल्या बकासूरचा पायरा तर अजून काही माहीत झाला नाही, पण मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार आपला बकासूर आज डबल हिंद केसरी छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान लखन बरोबर पळू शकतो. कारण मित्रांनो या मैदानात अनेक नामांकित नंदी आपल्याला आज पळताना दिसणार आहे आणि सर्व नामांकित नंदींचे पैरे टॉपचे आहेत. त्यामुळे मित्रांनो आपल्याला आज बकासूर काही वेळेस लखन बरोबर पण पळताना दिसू शकतो. तर पहिली चिठ्ठी आपल्या बकासूरच्या नावावर निघाली आहे गट क्रमांक तीन तास क्रमांक सहा वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पस्तीस तास क्रमांक पाच वरती. तर बघूया आपला बकासूर या मैदानात नक्की कोणत्या गटात पळतोय. तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका कॉकटेल सुंदर उर्फ कॉकटेल मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक अठरा तास क्रमांक तीन वरती पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर वाटेगाव अंबरनाथ यांचा बादल बादल मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक अठ्ठावीस तास क्रमांक सहा वरती शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा किंवा अर्जुन मित्रांनो आपल्याला गट क्रमांक तेहतीस तास क्रमांक आठ वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो आज काठापूर आंबेगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत आणि काही नामांकित नंदींचे या मैदानात पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की शेवाळ्याबांचा पाखऱ्या या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो या मैदानात पाखऱ्याच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एक तास क्रमांक चार वरती आणि पाखऱ्याचा पायरा असणार आहे सुलतान बरोबर. त्यानंतर रायफल एक एक्याऐंशी रायफलच्या नावावर या मैदानात मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक दोन तास क्रमांक एक वरती, त्यानंतर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक सहा वरती. तर बघूया आपण रायफल या दोन्ही गटांपैकी कुठल्या गटात पळते. त्यानंतर मित्रांनो कळंबीच्या शंभूच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक दोन तास क्रमांक पाच वरती. त्याच्यानंतर याच गटात मित्रांनो गट क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक सात वरती सर्जा आणि गुरु आपल्याला पळताना दिसणार आहे आणि त्याच गटात तास क्रमांक दोन वरती आपल्याला राणा पळताना दिसणार आहे. तर बघूया या दुसऱ्या गटात आपल्याला काटाकीर लढत बघायला मिळणार आहे, तर त्या लढतीचा विजय कोण घेत आहे. त्यानंतर पिस्टन पिस्टन आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीन तास क्रमांक एक मध्ये पळताना दिसणार आहे आणि याच गटात मित्रांनो आणि याच गटात मित्रांनो तास क्रमांक तीन वरती सासवडचा कन्हैया आणि याच गटात आपल्याला तास क्रमांक चार वरती कबीर आणि मान्या पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सुंदर बॉस आणि वजीर या दोन्ही नंदींपैकी मित्रांनो एक नंदी आपल्याला गट क्रमांक चार तास क्रमांक दोन मध्ये पळताना दिसेल. आणि याच गटात मित्रांनो साई अकरा अकरा तोडकरचा साई मित्रांनो आपल्याला याच गटात तास क्रमांक नऊ मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो आज आपल्याला एक मोठी जोडी पळताना दिसणार आहे, ती म्हणजे चिमण्या आणि कॉन्ट्रॅक्ट चिक्या. मित्रांनो ही जोडी आपल्याला शंभर टक्के आज पळताना दिसणार आहे आणि ही जोडी आपल्याला गट क्रमांक आठ तास क्रमांक दोन मध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर बघूया मित्रांनो या जोडीला आज किती स्पीड लागतंय. त्याच्यानंतर मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो सर्जा तर पायरा अजून माहीत नाही, पण जर का पाहिला तर मित्रांनो आज आपल्या सर्जा नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक पाच तास क्रमांक आठ वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक बत्तीस तास क्रमांक सहा वरती. तर शक्यतो मित्रांनो आपला सर्जा घोटकरांचा गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक आठ मध्येच पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शेवाळे आबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक नऊ तास क्रमांक तीन वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक तेवीस तास क्रमांक तीन वरती. तर आपल्याला आबांचा पाखऱ्या या मैदानात गट क्रमांक नऊ आणि तास क्रमांक तीन मध्येच पळताना दिसेल. त्याच्यानंतर शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा या मैदानात एकत्र पळताना दिसणार आहे आणि हा घरचा साज मित्रांनो आपल्याला गट क्रमांक दहा तास क्रमांक पाच मध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर या मैदानात दोरलेचा हरण्या सातशे बावीस आपल्याला या मैदानात गट क्रमांक चौदा तास क्रमांक एक मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट चिक्याच्या नावावर मित्रांनो एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक पंधरा तास क्रमांक चार वरती. तर आपल्याला चिक्या तर आपल्याला गट क्रमांक आठ मध्ये दिसणार आहे चिमण्यासोबत पळताना. तर बघूया त्या गटात नाही पडलं तर आपल्याला या गटात चिमण्या आणि बका चिमण्या आणि कॉन्ट्रॅक्ट चिक्या पळताना दिसतील.
त्याच्यानंतर बौद्धांचा लक्ष मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक सोळा तास क्रमांक सहा वरती पळताना दिसणार आहे. आणि आता आपल्या सर्वांचा लाडका बारा हिंद केसरी बकासूरच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. आणि आपल्या बकासूरचा पायरा तर अजून काही माहीत झाला नाही, पण मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार आपला बकासूर आज डबल हिंद केसरी छत्रपती संभाजीनगरच्या आन बान शान लखन बरोबर पळू शकतो. कारण मित्रांनो या मैदानात अनेक नामांकित नंदी आपल्याला आज पळताना दिसणार आहे आणि सर्व नामांकित नंदींचे पैरे टॉपचे आहेत. त्यामुळे मित्रांनो आपल्याला आज बकासूर काही वेळेस लखन बरोबर पण पळताना दिसू शकतो. तर पहिली चिठ्ठी आपल्या बकासूरच्या नावावर निघाली आहे गट क्रमांक तीन तास क्रमांक सहा वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक पस्तीस तास क्रमांक पाच वरती. तर बघूया आपला बकासूर या मैदानात नक्की कोणत्या गटात पळतोय. तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका कॉकटेल सुंदर उर्फ कॉकटेल मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक अठरा तास क्रमांक तीन वरती पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर वाटेगाव अंबरनाथ यांचा बादल बादल मित्रांनो आपल्याला या मैदानात गट क्रमांक अठ्ठावीस तास क्रमांक सहा वरती शंभर टक्के पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर उर्मिलाताई गायकवाड यांचा राजा किंवा अर्जुन मित्रांनो आपल्याला गट क्रमांक तेहतीस तास क्रमांक आठ वरती पळताना दिसणार आहे. मित्रांनो आज काठापूर आंबेगाव येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत आणि काही नामांकित नंदींचे या मैदानात पैरे कोणत्या नंदीबरोबर असणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की शेवाळ्याबांचा पाखऱ्या या मैदानात नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर मित्रांनो या मैदानात पाखऱ्याच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक एक तास क्रमांक चार वरती आणि पाखऱ्याचा पायरा असणार आहे सुलतान बरोबर. त्यानंतर रायफल एक्क्याऐंशी रायफलच्या नावावर या मैदानात मित्रांनो दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक दोन तास क्रमांक एक वरती, त्यानंतर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक एकोणीस तास क्रमांक सहा वरती. तर बघूया आपण रायफल या दोन्ही गटांपैकी कुठल्या गटात पळते. त्यानंतर मित्रांनो कळंबीच्या शंभूच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक दोन तास क्रमांक पाच वरती. त्याच्यानंतर याच गटात मित्रांनो गट क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक सात वरती सर्जा आणि गुरु आपल्याला पळताना दिसणार आहे आणि त्याच गटात तास क्रमांक दोन वरती आपल्याला राणा पळताना दिसणार आहे. तर बघूया या दुसऱ्या गटात आपल्याला काटाकीर लढत बघायला मिळणार आहे, तर त्या लढतीचा विजय कोण घेत आहे. त्यानंतर पिस्टन पिस्टन आपल्याला या मैदानात गट क्रमांक तीन तास क्रमांक एक मध्ये पळताना दिसणार आहे आणि याच गटात मित्रांनो आणि याच गटात मित्रांनो तास क्रमांक तीन वरती सासवडचा कन्हैया आणि याच गटात आपल्याला तास क्रमांक चार वरती कबीर आणि मन्या पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर सुंदर बॉस आणि वजीर या दोन्ही नंदींपैकी मित्रांनो एक नंदी आपल्याला गट क्रमांक चार तास क्रमांक दोन मध्ये पळताना दिसेल. आणि याच गटात मित्रांनो साई अकरा अकरा तोडकरचा साई मित्रांनो आपल्याला याच गटात तास क्रमांक नऊमध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर मित्रांनो आज आपल्याला एक मोठी जोडी पळताना दिसणार आहे, ती म्हणजे चिमण्या आणि कर्नाटक चिक्या. मित्रांनो ही जोडी आपल्याला शंभर टक्के आज पळताना दिसणार आहे आणि ही जोडी आपल्याला गट क्रमांक आठ तास क्रमांक दोनमध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर बघूया मित्रांनो या जोडीला आज किती स्पीड लागतंय. त्याच्यानंतर मित्रांनो घोटकरांचा छोटा सर्जा. मित्रांनो सर्जा तर पायरा अजून माहीत नाही, पण जर का पाहिला तर मित्रांनो आज आपल्या सर्जा नावावर दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक पाच तास क्रमांक आठ वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक बत्तीस तास क्रमांक सहा वरती. तर शक्यतो मित्रांनो आपला सर्जा घोटकरांचा गट क्रमांक पाच आणि तास क्रमांक आठ मध्येच पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो शेवाळे आबांच्या पाखराच्या नावावर या मैदानात दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. पहिली चिठ्ठी गट क्रमांक नऊ तास क्रमांक तीन वरती आणि दुसरी चिठ्ठी गट क्रमांक तेवीस तास क्रमांक तीन वरती. तर आपल्याला आबांचा पाखऱ्या या मैदानात गट क्रमांक नऊ आणि तास क्रमांक तीन मध्येच पळताना दिसेल. त्याच्यानंतर शाकीरभाई यांचा राजा आणि सम्राट ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा या मैदानात एकत्र पळताना दिसणार आहे आणि हा घरचा साज मित्रांनो आपल्याला गट क्रमांक दहा तास क्रमांक पाच मध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर या मैदानात दोरलेचा हरण्या सातशे बावीस आपल्याला या मैदानात गट क्रमांक चौदा तास क्रमांक एक मध्ये पळताना दिसणार आहे.